आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे. आत्ताच लग्न जमवताना कोणकोणत्या आर्थिक गोष्टी बघितल्या पाहिजेत जेणेकरून भविष्यातलं आपलं जीवन हे खडतर होणार नाही याची माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. कारण आत्ताच पुण्यामध्ये एका मुलीनं जमलेलं लग्न सिबिल रिपोर्ट चुकीचा येत आहे म्हणून रद्द केलेलं आहे. आत्ताच हा व्हिडिओ लाईक करा आणि हा चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा सुरुवात करूया की लग्न जमवताना एकमेकांनी जर मुलगा नवरा मुलगा नोकरीला असेल तर त्याच्या नोकरीचा पगार, त्याच्यानंतर पगाराचं पासबुक आणि त्या नोकरीच्या ठिकाणी जाऊन सर्व चौकशी करावी की कोणकोणती लोन आहेत, कोणकोणती कोणकोणते हप्ते रोखीनं भरले जातात, कोणकोणते पगारातून कट होतात, कोणकोणते इन्शुरन्स घेतलेले आहेत. जर व्यवसाय असेल तर व्यवसायाच्या परिसरात व्यवसायाच्या ठिकाणी जाऊन चौकशी करा की नेमका धंदा किती होतो, गिराईक असतं का नाही आणि कधीपासून हा धंदा इथं चालू आहे, दुकान हा गाळा भाड्यानं आहे की विकत घेतलेला स्वतःचा आहे, कामगार किती आहेत, दिवसाचा धंदा किती होतो आणि महिन्याचा धंदा अर्थात वार्षिक धंदा किती होतो आणि त्याच्यामध्ये नेमका प्रॉफिट किती असतो, हे सगळं माहीत करून घ्या. घराची कागदपत्र, फ्लॅटची कागदपत्र, जमिनीची कागदपत्र ही सगळी कागदपत्र स्वतः बघून घ्या आणि दोन्ही पार्टीने एका ठिकाणी बसून एकमेकांचे सिबिल रिपोर्ट ओपन करून दाखवा, जेणेकरून गैरसमज निर्माण होणार नाही. नवरी मुलगी तुमचं कर्ज फेडायला तिकडं तुमच्या घरी येणार नाही आणि नवरा मुलगा नवरी मुलीच्या आईबापाचं कर्ज फेडायला बांधील नाही. हे सुखानं संसार करण्यासाठी जोडपं तयार असलं पाहिजे, याच्यासाठीची ही जुळणी आहे. घराचे कागदपत्र, कुठं त्याच्यावरती बोजा आहे का, कुठं नोंद आहे का, घर मॉर्गेज केलं आहे का, हे त्याच्यातून आपल्याला समजून येईल. तसंच हे दोन मुलगा आणि मुलगी मेडिकल फिट आहेत का, त्यांचे रक्तगट कोणते आहेत, मेडिकल हिस्ट्री काय आहे का, हे सगळं समजून घ्यायला अजिबात विसरायचं नाही. आणि लग्न जमवत असताना महत्त्वाचं काय आहे, एकमेकांना समजून घेणं, ना की छत्तीस गुण जुळणं. गुण जुळण्यापेक्षा मनं जुळली पाहिजेत. कागदावर लग्न जमण्यापेक्षा काळजावर लग्न जमलं पाहिजे, अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. म्हणून लग्न जमत असताना काळजी घ्या आणि लग्नाचा खर्च दोन्ही पार्टीने करा. लग्नानंतर जे अपत्य होतं त्यावेळेस डिलिव्हरीचा खर्च हा नवऱ्याकडच्या बाजूनं केला पाहिजे, कारण ते मूल तुमचं आहे. आणि लग्नानंतर दोघांना फिरायला जाऊ द्यावं, जेणेकरून ते दोघांना समजून घेतील. म्हणून अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये लवकरात लवकर कळवा. आजच्यासाठी thank you. भेटूया नंतर पुन्हा कुठल्या तरी अशाच छान व्हिडिओच्या विषयामध्ये.